पोलिसांवर परळीतल्या पोलिसांनी तर ते ऐकूनच तपास थांबवला. मग आता कोणाचाही हे माहिती नाही मला. आता एस पी सरांवर दबाव आहे असं वाटत नाही, पण तरी पण विधान भवनात जर हा विषय मांडला तर अजून जर असला तर निघून जाईल.
परळीतील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणाला अठरा महिने पूर्ण झालेत. मात्र या हत्या प्रकरणातील आरोपींना शोधलं जात नाही म्हणून त्यांच्या पत्नी Dnyaneshwari Munde यांनी थेट एस पी ऑफिसमध्येच विष प्राशन करून टोकाचं पाऊल उचललेलं आहे. माझ्यासोबत स्वतः ज्ञानेश्वरीताई मुंडे आहेत. तर काय सांगाल, तुम्ही काल टोकाचं पाऊल उचललं होतं?
मला म्हणजे मला न्याय पाहिजे म्हणून मी टोकाचं पाऊल उचललं. आता अठरा महिने होऊन बी जर आरोपी निष्पन्न नाही म्हणताय तर मग काय करायचं, कुठं न्याय मागायचा? मी मीडियासमोर किती मुख्यमंत्री साहेबांना बी हात जोडले, अजितदादांना पण हात जोडले, आपले पालकमंत्री आहेत त्यांना, पंकजा ताईला म्हणले, धनुभाऊला म्हणले, सगळ्यांनाच मी सगळ्यांना मी हात जोडून विनंती केली की तुम्ही काहीतरी करा. ताईला आणि भाऊला तर म्हणलं होतं तर तुम्ही विधान भवनात विषय मांडा की का महादेव मुंडेचे आरोपी अटक केले जात नाहीत. आणि आता काल मला असं कळाल्याच्या नंतर तात्काळ सुप्रिया ताईंनी कॉल करून ताई म्हणले आहेत की आपण करू. मी म्हणलं ताई आता विधान भवनात विषय मांडायला कुणाच्या तरी हस्ते, एवढे आपले महाराज आपले बीड जिल्ह्यातले दो आमदार आहेत, खासदार आहेत, सगळे आहेत, त्यांना विधान भवनात विषय मांडायला लावा. विधान भवनाचा विषय मांडला तर ह्यांच्यावर जवळ ते दबाव आलेला आहे, हा दबाव हटल्या जातो. म्हणून ह्यांना जे फोन करून सांगतायत तपास करू नका, तर ते त्यांचा दबाव थांबविण्यासाठी मी विधान भवनात विषय मांडा म्हणत आहे. नाही तर मला राजकारणासाठी विषय मांडायचा नाही ना काही नाही. फक्त यांच्यावर जे दबाव आला आहे मधले मधी, हा दबाव विधान भवनाशिवाय कोणी दूर करू शकत नाही. म्हणून मी हे विधान भवनात अधिवेशनात मांडाविषयी म्हणत आहे. जितेंद्र आव्हाड साहेबांना बी सांगितलं आहे काल सर तुम्ही मांडा, आणि सुप्रियाताईंना बी सांगितलं आहे साहेब ताई कुणाच्या बी हस्ते विषय मांडा. मी सगळ्यांना सांगत आहे विषय मांडा, पण माझा कुणीच काहीच घेतला नाही. मग मी कुण कुणा पुढे न्याय मागायचा? मग माझं जीवन संपविलं तर मग कोण न्याय मागणार ह्यांना? आमच्या घरचे तर कोणीच सगळे भोळे भोळे माणसं आहेत, त्यांना तर कुणीच कुणीच बोलू शकत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मग माझं जीवन ठेवून मी काय करू, मला न्याय नसल्याच्या नंतर, म्हणून मी टोकाचं पाऊल उचललं.
ही घटना काल घडली, तुम्ही टोकाचं पाऊल उचललं, याच्यानंतर पोलीस अधीक्षक असतील किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांसह तुम्हाला काही या घटनेसंदर्भात काही माहिती देण्यात आलेली आहे का?
मला नाही माहिती का तर मी इथं हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे भावाला दिली असेल, त्या थोड्या वेळात भाऊ येईल, नंतर मग कळेल काय दिलंय काय नाही, काय तपास चालू आहे आता सध्याला.
सध्या अधिवेशन चालू आहे, विशेष काही तुम्ही मागणी करणार आहात का? जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत, त्यांच्याकडे काही मागणी करणार आहात का?
मी सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या आमदार आमदारांना विनंती करते, कुणीतरी होऊन पुढे येऊन हा विषय मांडा. आणि जे ह्यांच्यावर जे आता जरी जरी दबाव असला तरी हा दबाव हटून जातो, ह्यासाठी तुम्ही विषय मांडा म्हणत आहे मी विधान भवनात.
पोलिसांवर दबाव आहे का?
पोलिसांवर, परळीच्या पोलिसांनी तर ते ऐकूनच तपास थांबविला. मग आता कोणाचाही हे माहिती नाही मला. आता एस पी सरांवर दबाव आहे असं वाटत नाही, पण तरी पण विधान भवनात जर हा विषय मांडला तर अजून जर असला तर निघून जाईल, म्हणून मी सांगत आहे. सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या आमदारांना सांगत आहे की तुम्ही विषय मांडा विधान भवनात आज तरी म्हणून.
तपासाच्या शेवटपर्यंत आला की तपास लगेच बदलला जातो.
हा, तपासाचे शेवट अंतिम कडी कोणता बी ज्यांच्याकडे तपास देईन ते म्हण म्हणतो की आता आरोपी अटक करायचे, की आरोपींची ब- त्या पोलिसांची बदली होऊन जाते.
काय केलं जातं सगळं?
आता काय माहिती काय दबाव येते काय नाही ते हेच कळत नाही ना, का का म्हणून म्हणतायत. मग न्याय कधी देणार? ह्यांचा दबाव जाऊ दे, सगळं होऊ द्या, पण न्याय कधी देणार हे सांगावं नाही ह्यांनी मला.
तुमची पुढची भूमिका काय असणार?
माझी एवढीच आहे की एक महिन्याचं मी एस पी सरांना आता देत आहे. अजून एक महिन्यात जर नाही झालं तर मी अजून हेच पाऊल टोकाचं उचलणार आणि मग नंतर मग तुम्हाला कोणी न्याय मागणार नाही, कोणी काहीच करणार नाही. मी नाही राहिल्यास तुमचे तुम्ही मग कुणाला आरोपीला वाचवायचं वाचवा, कुणाला वाचवायचं ते वाचवा.
तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहात.
हा, मी माझ्या भूमिकेवर ठाम.
नक्कीच होत्या Dnyaneshwari Munde. येणाऱ्या एक महिन्यामध्ये जर आरोपींना अटक नाही केलं तर मी माझ्या भूमिकेवर ठाम असणार आहे. राज्यातील सर्वच जे विधानसभा क्षेत्रामधले जे आमदार आहेत त्यांनी लक्ष घालून मला न्याय द्यावा अशी मागणी Dnyaneshwari Munde यांनी केलेली आहे. नक्कीच पोलीस काय कारवाई करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.